आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पंढरपुरात सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा संपन्न. अवघा महाराष्ट्र विठुनामाच्या गजरात तल्लीन. राज्यावरची संकटं दूर करण्याची शक्ती द्यावी, सर्वांना सन्मार्गानं चालण्याची सुबुद्धी द्यावी, बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता आशीर्वाद द्यावा असं मुख्यमंत्र्यांचं विठुरायाला साकडं. मुंबईत प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडाळा इथल्या विठ्ठल मंदिरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठल रुक्मिणी मातेला अभिषेक आणि पूजा. वारीची गाथा म्हणजे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक पायाभरणी आणि उभारणीची गाथा, मुख्यमंत्र्यांचा महाराष्ट्र धर्म या पॉडकास्ट मालिकेच्या माध्यमातून जनतेशी संवाद. अर्जेंटिनाचा यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ब्राझीलची राजधानी रिओ दी जेनेरिओ इथे भव्य स्वागत. ब्रिक्स शिखर परिषदेला राहणार उपस्थित. पंतप्रधानांच्या अर्जेंटिना दौऱ्यात व्यापार आणि वाणिज्य, तंत्रज्ञान, संरक्षण, अवकाश, आरोग्य आणि औषध निर्माण यासारख्या प्रमुख क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर सहमती. अमेरिकेत टेक्सास इथे झालेल्या महापुरामुळे पन्नास जणांचा मृत्यू, सत्तावीस बालकं बेपत्ता. मदत आणि बचाव कार्याला वेग. पुरामुळे झालेल्या जीवितहानीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं दुःख. आणि इंग्लंडमधल्या बर्मिंगहॅम इथे सुरू झालेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेच्या दुसऱ्या सामन्यात भारताचं इंग्लंडसमोर विजयासाठी सहाशे आठ धावांचं लक्ष्य. नमस्कार.